गडद झाडांच्या सावलीचे आणि डोंगर दऱ्यातून कोसळणाऱ्या असंख्य धबधब्यांचे ठिकाण अंधारबन. नमस्कार मित्रांनो, मी AaryaDhawale या अंधारबनच्या भटकंतीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. ताम्हिणी घाटातील डोंगर दऱ्यांनी वेढलेले ठिकाण म्हणजेच अंधारबन. आज या अंधारबन जंगल ट्रेकची भटकंती करण्यासाठी मी माझ्या दुर्गझेप ट्रेकर्सच्या ग्रुपसोबत आली आहे. आणि हा आहे आमच्या दुर्गझेप ट्रेकर्सचा मित्रपरिवार.
नाही, व्हिडिओ घेतात.
या ट्रेकची मजा लुटण्यासाठी सर्व वयोगटातील ट्रेकर्स या ट्रेकची भटकंती करण्यासाठी आले होते. पुण्यापासून 80 किलोमीटर असणाऱ्या ताम्हिणी घाटातील अंधारबन ट्रेकची सुरुवात पिंपरी या गावातून होते.
चला चला.
सकाळी गरमागरम पोह्यांचा नाश्ता उरकून आता आम्ही ट्रेकला सुरुवात केली आहे. ट्रेकच्या सुरुवातीपासूनच पावसाने हजेरी लावली आहे. या भटकंतीमध्ये जागोजागी पाण्याचे ओढे पाहायला मिळतात आणि त्या ओढ्याच्या पाण्यामध्ये उड्या मारायला तर फारच मजा येत आहे.
मार उडी.
स्नेहल दीदींनी उडी मारल्यावर तिचे तर चिंकापाकडमटमाश झाले.
अरे अरे अरे.
स्नेहल दीदी बरोबर आम्ही तर बाबा खूपच मजा केली. आणि यामध्येच एक सुंदर दृश्य पाहायला मिळाले. अंधारबनच्या जंगलातील उंच उंच डोंगर ढगांच्या आडून डोकावून पाहत होते. हा नजारा अगदीच मनमोहून टाकणारा होता. वाटेतच एक खळखळणारा धबधबा लागला आणि त्यामध्ये भिजण्याचा मोह आम्हाला आवरलाच नाही.
जशी जशी धुक्याची चादर हटत होती, डोंगरावरून कोसळणारे धबधबे फारच सुंदर दिसत होते. आता आम्ही अंधारबनच्या घनदाट जंगलात प्रवेश करत आहोत. उंच उंच झाडांनी वेढलेले हे जंगल, ह्याला अंधारबन का म्हणतात हे इथे आल्यावरतीच कळते. घनदाट जंगल आणि उंच उंच झाडे यामुळे कधी कधी तर सूर्याचा प्रकाश देखील जमिनीपर्यंत पोचत नाही. वाटेत एक ओढा लागला, त्याच्यावर लोखंडाचा एक पूल बनवण्यात आला आहे. ओढ्याचे पाणी वाढल्यामुळे भटकंती करणाऱ्यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून हा पूल बांधण्यात आला. पुढे आल्यावर एका ठिकाणी थांबून आम्ही सगळ्यांनी पोटपूजा केली. या खळखळणाऱ्या पाण्यातून वाट काढत चालण्याची मजा काही औरच आहे. जसं जसं पावसाचा जोर वाढत आहे तसं तसंच ओढ्याचं पाणी देखील वाढत आहे. अशा फेसाळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र धबधब्यांचा आनंद घेत आता आम्ही एका महत्त्वाच्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहोत, जेथून आपल्याला अंधारबनच्या आजूबाजूच्या डोंगरांवरून कोसळणाऱ्या धबधब्यांच्या दृश्याचा आनंद घेता येतो. अंधारबनचा हा पूर्ण ट्रेक 14 किलोमीटरचा आहे, पण आम्ही मात्र 6 किलोमीटर चालून या मनमोहक दृश्यांचा आनंद घेत परतीचा प्रवास सुरू केला. मित्रांनो, तुम्हाला ही अंधारबन डार्क फॉरेस्टची भटकंती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या भटकंतीमध्ये. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम. धन्यवाद.